रामदेवाचं दर्शन मी घेतलं का नेहमीच घेत असतो आणि तो सगळ्यात मोठा आशीर्वाद आहे मला वाटतं आपल्या सगळ्या जनता जनार्दनाचं जे प्रेम विश्वास मला मिळाला आठवणांना निवडून जाताना आणि त्याचबरोबर मी नेहमी सांगत आलेलो आहे की आमचे विश्वनेता आमचे आदरणीय नेते प्रधानमंत्री मोदी साहेबांचा आशीर्वाद आहे आपल्या देशाचे कणखर गृहमंत्री मान्य अमित भाईंचाही आशीर्वाद आहे आमचे नेते राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी त्यांचंही मार्गदर्शन मला सातत्याने मिळतं आहे मला एवढा मोठा भारतीय जनता पक्षाचा एक प्रचंड मला वाटतं पक्षाचं एवढं पाठबळ आहे मला वाटतं त्यातून आपण आत्तापर्यंत दिलेल्या संधीचं निश्चितच दिलेल्या संधी चांगलं काम करून दाखवलेलं आहे तो विश्वास पुन्हा पक्ष नेतृत्व व्यक्त करेल असा मला विश्वास आहे एकूणच मुख्यमंत्री पदाचं नाव आदल्या जाहीर झालेलं नाही काल एकनाथ जरी सांगितलं की आम्ही तरी ते कुठेतरी थोडे नाराज आहे काय नेमकी मान्य एकनाथ शिंदे साहेबांनी अतिशय स्पष्ट सांगितलेलं आहे आणि त्यांनी आदरणीय मोदी साहेबांचे अमित भाईंचे आभार मानलेले आहेत तर त्यांच्या मनामध्ये असं काही किंतू बनवून तुम्हाला काही दिसत नाही आता हे कसं आहे की काही माध्यमांनी हे रान उठवलेले ते नाराज आहेत मला वाटत नाही की ते नाराज असल्याचं कारण आहे मोकळेपणानं नेतृत्व जो निर्णय देईल तो मी मान्य करेल अशा प्रकारची भूमिका त्यांनी घेतलेली आहे मुख्यमंत्री कोण होईल आमचे तर स्वाभाविक आमची चॉईस आमचे नेते लोकप्रिय मुख्यमंत्री दे देवंदी आहे मंत्रीपदाची कोणतं तुम्हाला खातं कोणतं मिळेल असं वाटतंय तुमच्या नावाची पूर्ण चर्चा आहे आणि मोठं खातं मिळेल अशी सुद्धा चर्चा सध्या माध्यमांमध्ये आहे की मी या सगळ्या जे या बाबतीतलं सगळे सगळे निर्णय घेण्याचे अधिकार मी आमचे नेते दिले होते पूर्वी दिले म्हटल्याप्रमाणे वेगळं मागायचं कारण नाही पक्ष नेतृत्वा बद्दलचा जो माझ्याबद्दल विश्वास आहे निश्चित पहिले चांगली जबाबदारी देतील याच्याबद्दल माझ्या नाही शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या आमदारांची काल बैठक झाली त्यात सूर निघाला की स्वतंत्र लढायला हवं हो होतं आपण महाविकास आघाडीत जायला की पराभव झाल्यानंतर ते एकमेकावर खापर फोडण्याचं काम सुरू आहे काँग्रेस राष्ट्रवादीवर राष्ट्रवादी उबाटावर वा, उबाटा त्यामुळे हे पळबाटा शोधायचं काम आहे जनादर आपल्याला राहिला नाही जनाधरने आपण गमावलेला आहे ते मान्य करा ना कुठंतरी असं की वे बेताल विधानं केली म्हणजे माझी अपेक्षा जी नव्हती जी उद्धव ठाकरे ज्या पद्धतीने आदरणीय प्रधानमंत्र्याबद्दल बोलायचे गृहमंत्र्याबद्दल बोलायचे इतका माणूस कधी नाही त्याचं शासन लोकांनी त्यांना दिलेलं आहे पुढच्या काळात जे आहेत ते म्हणतात एकोणतीस तारखेला बैठक घेऊन सोबत जायचं की बाहेर राहायचं हा निर्णय घेणार काय आता कितपत फायदा तोटाचा मुद्दा नाहीये ज्या बच्चू कडूंना आमच्या महायुती सरकारनं जे पाठबळ दिलं त्याच्या धोरणं मान्य केली दिव्यांगांची धोरणं मान्य केली अशा सगळ्या सरकारशी प्रतारणा करून त्यांनी जे विश्वासघात दाखवला आहे मला वाटत नाही की त्यांना आता महायुतीमध्ये स्वतः सामील करून घेण्याची आवश्यक आवश्यकता आहे तो निर्णय प्र नेतृत्व घ्यायचा आहे पण अशा बेताश म्हणून म्हटलं की अशा बेताल लोकांना बेजबाबदार वक्तव्य करणाऱ्या लोकांना सरकारचं पाठबळ घेऊन ज्यांनी आपलं आपलं मोठेपण मिळवलं अशा सरकारशी विश्वासघात अशा युतीबरोबर विश्वासघात करणाऱ्या लोकांना भविष्यकाळ बच्चू गोडला असते आणि कोणी असू देत त्यांना घेऊ नये असंच आमचं मत आहे ईव्हीएम वर सध्या खापर फोडलं जात आहे ईव्हीएम मध्ये गोंधळ झाला आहे ईव्हीएम मुळे आमचा पराभव झाला असं शरद पवार असतील उद्धव ठाकरे असतील सगळेच म्हणतात काय वाटतंय तुम्हाला साधा प्रश्न आहे की त्यांना मला प्रश्न विचारायचा आहे की लोकसभेला एवढं घवघवी देश मिळत तुम्हाला आमचा एवढा पिछाड झाली आहे महायुतीची मग त्यावेळी महा हे मी ईव्हीएम वर का नाही आपण शंका व्यक्त केली आमचा ईव्हीएम वर विश्वास नाही म्हणून त्यांच्या सगळ्या खासदारांना देऊन टाकायला पाहिजे होत्या जोडी निवडणुकांना करायला पाहिजे होता म्हणजे मान्य सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा अति स्पष्टपणे सांगितलं निकाल तुमच्या बाजून लागला की ईव्हीएम चांगला आहे जना जनमत तुमचं रद्द गेलं की ईव्हीएम वाईट आहे म्हणून मी माझे म्हटलं की शरद पवार साहेबांनी माझी एवढीच आता विनंती या निमित्तानं जनते राजे आहेत आता जनार्द तुम्ही गमावलेला आहे आता कायमस्वरूपी गरीब असा अनेक लोकांचे वाटोळ लो तुम्ही गेलेले आहेत आता आणखीन जनतेचं आणि राज्याचं वाटोळ करू नका ही त्यांना विनंती आहे नगर जिल्ह्यात सर्वात मोठं यश तुम्हाला मिळालं आहे बाळासाहेब थोरात म्हणत होते की बाराच्या बारा, बारा जागा आम्ही जिंकणार आहोत मात्र त्यांना अवघ्या दोन दो जागांवर समाधान मानावं काय सल्ला द्याल तुम्ही या नेतृत्वाला काँग्रेस काय म्हणजे मला तर थोडं मला शल्य राहिलं आहे कारण श्रीरामपूर मतदारसंघाची जागा ही आमच्या आपसातच मतभेदामुळे गेली वास्तविक ते काही जाण्याचं कारण नव्हतं मग दुर्दैवानं राम शिंदे साहेबांचा पराभव झाला एक हजार मतांनी साधारण तिथे स्थानिक काही परिस्थिती उद्भवली असेल अदरवाईज जिल्हा हा आपण बारा शून्यच केला असतो म्हणजे बाळासाहेबांचं जे स्वप्न थोरातांचं की जिल्हा बारा शून्य झाला पाहिजे ते आम्ही निश्चितपणे पूर्ण केलं असतं <laughs>